हम्म.
चला.
गो केलाय मी.
नमस्कार, मी राजेंद्र निकम, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगाव जिल्हा संघटक, जनहित विभाग. आज आपण आलेलो आहे सत्यम पार्क या ठिकाणी. सत्यम पार्कमध्ये विविध समस्याचं निवेदन आज मला येथील नागरिकांनी दिलेलं आहे. हा मतदारसंघ येतो सन्माननीय गुलाबराव पाटील, जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री, आणि हा त्यांचा मतदारसंघ आहे. प्रत्येक आम्ही मागच्या आठवड्यामध्ये नऊ तारखेला एक निवेदन दिलं, त्यांच्याच मतदारसंघातील भाग होता. आता जेणेकरून पालकमंत्री म्हणतील की आमच्या मागे लागलेले आहेत आणि आता मतदानाची वेळ आलेली आहे, माझी दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु असे काही नाही, आम्ही स्पॉटला आलेले आहेत, नागरिक माझ्यासोबत आहेत. हे नागरिक काही उचलून आले नाही, हे स्वतः नागरिकांनी आम्हाला एक निवेदन दिलेलं आहे, त्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत पोहोचले. हा त्यांचा मतदारसंघ आहे, गुलाबराव पाटील साहेबांचा हा मतदारसंघ आहे. त्यांनी मतदारसंघामध्ये किती वेळा व्हिजिट दिलेली आहे आणि बड्डेच्या कार्यक्रमाला किती वेळेस व्हिजिट दिलेली हे आपल्याला याच्यामधून समजतंय. कारण की ते सांगतात की मी पूर्ण महाराष्ट्राचा पालक पाणीपुरवठा मंत्री आहे, जळगाव जिल्ह्याचे पाल पाल पाणीपुरवठा मंत्री आहेत आणि जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, परंतु हा त्यांचाच मतदारसंघ असून दिव्याखाली अंधार आपण जे म्हणतो ते सत्यता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. कारण की का दिव्याखाली अंधार का मध्ये जुन्या लोकांनी म्हण म्हटलेली आहे की दिव्याखाली अंधार म्हणजे ज्या ठिकाणी त्यांचा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी या रस्त्याची अवस्था अशी झालेली आहे. ते प्रत्येकाला सांगतात की मी या मतदारसंघाने एवढा कोटी दिलेला आहे, तेवढा कोटी दिला आहे, पण तुमच्या मतदारसंघामध्ये का काम करत नाही? आपण या लाईव्हच्या माध्यमातून दाखवणार आहोत. चला, हा आनंदनगरचा भाग आहे. या आनंदनगरमध्ये हे तुम्ही रस्त्याची अवस्था बघू शकता. लहान लहान मुले या ठिकाणी खेळत असतात. आता तर पाऊस नाही, पाऊसच्या माध्यमातून एवढी घाण या ठिकाणी करतायत. आता तुम्ही बघू शकता रिक्षाची कशा हाल आहे. या ठिकाणी गटारीची व्यवस्था नाही आहे. या ठिकाणी गटारी आहे, या ठिकाणी कोणत्याही प्रकारची साफसफाई नाही. महानगरपालिका असो, ग्रामपंचायत विभाग असो, कोणताही पदाधिकारी यापर्यंत पोहोचलेला नाहीये. इथं नागरिकांचं म्हणणं आहे की फक्त बर्थडे पार्टी करायला गुलाबराव पाटील या ठिकाणी येत असतात. आता हा रोड आहे, हा एक रोड आहे, हा एक रोड आहे. या ठिकाणी आपण कर देतोय, सर्व काही गोष्टी करतोय. या ठिकाणी रहिवासी पंधरा वर्ष या लोकांना झालेले आहे. प्रत्येक वेळेस गुलाबराव पाटील या ठिकाणी मतदान घेण्यासाठी येतात. मतदान झालं की पण पाच वर्ष या ठिकाणी फेरफटका मारायचे नाही, असं त्यांचं काम आहे. आहे ठीक आहे, जातील का आपल्याला?
हे कचरा पट्टी
हा.
सुरू द्या ना, सुरू. या ठिकाणी आपण बघू शकता किती घाण आहे हे सर्व, हे हे दाखवतात. हा आमदार गुलाबराव पाटील यांचा मतदारसंघ. ते म्हणत असतील की माझं नाव खराब करणं चालू या ठिकाणी, ते स्वतः त्यांनी लाईव्ह प्रेक्षक मला बऱ्याच त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे फोन आले की तुम्ही गुलाबभाऊंचं नाव खराब करत आहात, पण आमचा हा हेतू नाही आहे, तुम्ही काम करा, आम्हाला येथे येण्याची गरज नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्या ठिकाणी काम होणार नाही त्या ठिकाणी कटिबद्ध आहे की त्यांना निवेदन देऊन आता उद्याच्या दिवशी पूर्ण सर्व जाऊ द्या जाऊ द्या ना सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक रहिवासी हे उद्याच्या दिवशी जिल्हा परिषद सीओ यांना निवेदन देण्यासाठी जाणार आहेत. आम्ही दहा दिवसाचा अल्टिमेट देऊ. दहा दिवसाच्या आतमध्ये काम नाही झालं तर त्यांना माहिती मनसे स्टाईलने कसं आंदोलन करतायत. चला ना इकडे, हा दाखवायचा रोड इकडे सर्व परिसर दाखवा, सर्व घर वगैरे सर्व सर्व दाखवा तुम्ही. गुलाब भाऊ म्हणा बघा ना परिसर, तुम्ही मतदान घ्यायला येणार त्या टायमाला तुम्हाला बघायचं म्हणा. बोलून घ्या ना महिला या इकडे या.
मग सांगा त्यांना.
या त्यांचं त्यांचं
हे आमच्या इथं आहे ना, या कचऱ्याचा पण आम्हाला खूप प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आमचे म्हणजे घरातले ठेवताना चालत आपण पाहुणे येणारे बी आम्हाला नाव ठेवत राहतात. आणि या रस्त्यावर पण आम्हाला गाडी या जाया करायला जरासा
इकडे आमदार कोण आहेत?
आमचे आमदार आम्ही दोन वर्ष झाले दादा इकडे आलेले आहेत, आम्हाला एवढी काही माहिती.
बरं बरं, तुम्हाला माहित नाही बाकीच.
पण मग हे रस्त्याचा प्रॉब्लेम करून द्या आम्हाला जरा व्यवस्थित. हां,
रस्त्याचा प्रॉब्लेम आपल्या ग्रामपंचायत विभागाने करायला पाहिजे.
हे आव्हाना शिवारायचं वाटतं.
हां, हा वनाशिवारात ना मतदारसंघ आमदार गुलाबराव पाटील यांचा आहे.
हो का?
हां,
गावात.
अरे इकडचं घ्या हो दादा.
सबका है, सबका लिया, सबका लिया.
सांगा बघा ना आता हे आडी तर मनमनचं पाणी नाही ते येते दादा.
तुम्हाला किती वर्ष झाले इथं?
आम्हाला पाच वर्ष झालं इकडे.
बरं बरं. तुमचे आमदार कोण आहे तिकडचे?
राजू मामा बोळे.
राजूमामा नाही, गुलाबराव पाटील.
गुलाबराव पाटील. हा, ग्रामीणचे.
हा, ग्रामीणचे,
ग्रामीणचे. ग्रामीणचे.
तुम्ही ग्रामीणमध्ये राहता का
नाही नाही, ग्रा- ग्रामीणमध्ये आमचं.
मग गुलाबराव पाटील आहेत इकडे या ठिकाणी. हा त्यांचा मतदारसंघ आहे. तुम्ही कर देतात व्यवस्थित?
मग दादा.
कर देतात घरपट्टी, पानपट्टी?
घरपट्टी सगळी मिल आहे आमची.
म्हणजे तारीख आल्यावरती लगेच घेऊन देतात का ते? मग रस्त्यांना काय येत नाही बा? तुम्ही त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे ना. जोपर्यंत रस्ते बनत नाही तोपर्यंत तुम्हाला कर नाही देऊ शकत.
पाण्याची पाईपलाईन तर म्हणजे आम्ही गेंदामधून आणतो दर्गा.
पाणीचं पण आहे ना.
पाणी नाही इकडे.
आणि पालकमंत्री तर आपले पाणी पुरवठा मंत्री आहेत, मग त्यांनी तर पाणी द्यायला पाहिजे आपल्याला उलट, बरोबर आहे का नाही? आता तुम्ही जोपर्यंत त्यांच्याकडे समस्या मांडणार नाही, ते लोकप्रतिनिधी आहेत ना, त्यांनी जा- करायला पाहिजे. सर्व आमदार आहेत ते, पालकमंत्री आहेत, परत आणखी पाणी पुरवठा मंत्री आहेत ते, त्यांनी काम करायला पाहिजे ना विषय. उद्याच्या दिवशी आपण तीन वाजेला निवेदन द्यायला जाणार आहोत जीओ ऑफिसला. तुम्ही जेवढे तुमच्याकडचे नागरिक, महिला वगैरे जे जमत असतील ते त्यांनी त्या ठिकाणी पोहोचा आणि आपल्याला ते निवेदन द्यायला जायचं.
दादा, आता पावसाळ्यामध्ये हे तरी तुम्ही आता हे सुक्यामध्ये आले नाही तर इकडनं चालायला जागा नव्हती. असे पटपटीवर लोक डबल सीट गेले तर लगेच पडतात ते.
ते त्यांच्या
इकडे या. चला, या इकडे पुढे या.
या पुढे घाबरू नका.
तरी साहेब, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का रस्त्यांचा, पाण्याचा वगैरे?
रस्त्याचा,
बोलायचं.
आम्हाला फक्त रस्तेच पाहिजे दादा.
इकडे समोर बोला.
पाणी पाहिजे, रस्ता पाहिजे.
पाणी, रस्ता.
आम्हाला फक्त पावसाच्या दिवसात रस्त्यालाच खूप तकलीफ होते.
रस्ते म्हणजे उभे उभे माणसं उपटावून जातात.
हा, असं करायला पाहिजे.
विषय आहे की नाही? उभे उभे उपटावून जात आहे माणसं, काय करणार आहेत?
मग तुम्ही आम- सांगायला पाहिजे
घर घेतले आम्ही, आनंदाने घेतले, पण रोडाच्या बाहेर आता ना मनी मग येऊन जात आहे, मन नाराज होत.
तुम्ही कर दिलेला आहे, घरपट्टी, पानपट्टी सर्व दिलेलं सर्व दिलेलं आहे का नाही?
मग? सगळं देतो आम्ही. हा.
सत्यम पार्कचं.
हा, तुम आमदार कोण आहे तुमच्या एरियाचे?
गुलाबराव पाटील.
गुलाबराव. आता इथलं बाईंना बी माहिती नाही नेमकं कोण राहतं, घर बरं का दार बरं, अशी गोष्ट
गुलाबराव पाटील आले नाही, तुम्हाला कसं माहीत पडणार?
वाटतं कसं जळगावमध्ये
गुलाबराव पाटील आतापर्यंत पाहिले का तुम्ही त्या एरियामध्ये?
नाही ना.
हा ना, नाही, ग्रामीणमध्ये येतो.
काम कसं करतील माझं ते म्हणा. उद्याच्या दिवशी तीन वाजेला महानगरपालिका, जिल्हा परिषद झेडपी आहे का नाही, त्या ठिकाणी आपल्याला निवेदन द्यायला जायचंय तीन वाजता.
हा, हा.
तुम्ही जेवढ्या महिला येऊ शकतात त्या ठिकाणी तुम्ही या. तुमच्या म्हणणे आपण त्या ठिकाणी शिवसाहेबांना सांगू आणि ते लवकरात लवकर जर सर्वे केला तिला आचारसंहितेच्या पहिलं काम व्हायला पाहिजे. नाही तर तीन महिने आचारसंहिता लागल्यानंतर काम नाही होणार मग आपल्याकडे. आपल्याला दहा पंधरा दिवसामध्ये हे काम मार्गी लावायचंय, बरोबर आहे?
पाणी
लाईट पण नाही या ठिकाणी.
हे लाईट
प्यायचं पाणी नाही. गुलाबराव पाटील तर पाणी पाणी पुरवठा मंत्री आहे.
विहिरीचं पाणी
विहिरीचं पाणी
गुलाब भाऊ, या महिलांच्या समस्या अशा आहेत.
आम्ही घरात बसवणं पडतोय.
त्या ठिकाणी पाण्याची सुद्धा सोय नाही. आपण पाणी पुरवठा मंत्री, मी मध्यंतरी म्हटलं की दिव्याखाली अंधार, तुम्ही पूर्ण महाराष्ट्राचे पालकमंत्री, पाणी पुरवठा मंत्री आहात, तरी तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये पाणी नाही देऊ शकत. काय कामाचे गुलाबराव भाऊ तुम्ही?
अहो दादा, लाईट सुद्धा
या ठिकाणी हे लोक कर देत आहेत, घरपट्टी भरतायत, सर्व सर्व काही देत आहेत, तरी त्यांना सुखसुविधा नाही आहेत.
सरळ पाहुणे यायचंच नाही म्हणताय, तुमच्या गळ्यात चांगला नाही म्हणे, आम्ही दवाखाने भरण्यापेक्षा घरीच राहिलेलं बरे म्हणे, पडून जातो म्हणे डायरेक्ट, असा रस्ता खराब आहे.
बरं, उद्याच्या दिवशी तुम्ही येऊ शकतात का? उद्या तीन वाजेला तुम्हाला अं, आपलं शिवाजी महाराजांचं पूल आहे का नाही, त्याच्या बाजूला जिल्हा परिषद तहसील कार्यालय माहिती आहे, तिथं पावणे तीन वाजता तुम्ही या. सर्व आमची टीम, माझे पन्नास एक माणसं राहतील, बाकीचे नागरिक सर्व राहतील, आपण सर्व सर्व त्या ठिकाणी जाऊ, त्यांना निवेदन देऊ. नाही त्यांनी दहा दिवसाच्या आतमध्ये नाही काम केलं तर आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चा न्यावा लागेल. कारण की अं, इकडचं कोल्हिल्स परिसरातील नागरिक पण येणार शंभर दीडशे नागरिक आणि बाकीचे इकडचे तुमचे दोन तीनशे लोक घेऊन आपण डायरेक्ट धडक मोर्चा त्या ठिकाणी. जोपर्यंत आपल्या रोडचं इथं आपल्याला आश्वासन मिळत नाही, पूर्ण रोडाचे काम चालू होत नाही, तोपर्यंत आपण तिथून उठणार नाही. आलं तुमच्या लक्षात? आता तुम्ही आई आहेत, तुम्हाला माहिती आहे, बाळ रडल्याशिवाय तुम्ही दूध पाजतात का? तर तसं आपण रडल्याशिवाय ते आपल्या कामं करतील का? हा हा नियम तुम्ही लक्षात घ्या. हा, पण उद्या नक्की आपण म्हणजे तुमच्या समाजासाठी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक पदाधिकारी सन्मान्य राजसाहेबांनी मला पाठवलेला आहे. कारण राजसाहेबांचा तुम्हाला विषय माहिती असेल, एकच फोन मॅटर सॉल्व, म्हणजे विषय खतम होऊन जातो तिथूनच. आपल्याला इथं फोटो सेशन नाही करायचंय, पण समस्या मार्गी लागायला पाहिजे. कारण मला इथं काही नगरसेवक बनायचं नाही, ना काही आमदार बनायचंय. समस्या कधी झाल्या तर आमच्या साहेबांनी सांगितलेलं आहे, जिथं काम नाही झालं तिथं लात मारा, काम ऑटोमॅटिक होईल. कारण की आम्ही गुन्हे घेऊन बसले.
जे काम करतील मत बी तर त्यालाच देण्याची इच्छा होईल ना. काम जे करतील तर मत त्यालाच देऊ आम्ही पण.
अंडा मोर्चा ऐकलाय का तुम्ही? मान आपल्या कलेक्टर ऑफिस समोर अंडा मोर्चा वगैरे नेलेला होता मोठा, तो मीच नेलेला.
आणि मग
त्या लोकांना पाणी मिळतं, सर्व लोकांना पाणी प्यायला मिळते. आज महानगरपालिकेचं अमृत योजनेचं वगैरे पाणी त्या ठिकाणी घरोघर पाणी आलेलं आहे आजपर्यंत. पण माझ्यावर एक केस झालेली आहे. माझं माझं पाणी भरणं कोर्टात चालू आहे, पण आज लोकांना पाणी मिळतं तेवढं मला आशीर्वाद मिळतो. आता तुम्हाला तुमचं पाणी मिळायला पाहिजे ते मला सांगा, दहा पंधरा दिवसामध्ये आपण ते पण मार्गी लावून देऊ. पण तुम्हाला येणं गरजेचं आहे, नाही तर मी एकटा जाऊन माझ्याकडनं एकट्यानं काम होणार नाही. अरे माझे माणसं राहिले पन्नास साठ, पण तुम्ही स्थानिक लेवलचेच माणसं नाही राहणार, त्याला मतलब नाही आहे. हा, पण उद्या या नक्की या बा.
पावणे तीन वाजेपर्यंत सर्वांनी या.
हा, पावणे तीन वाजेला
बाकी लोकांना बी सांगून द्या तुम्ही.
आमच्या वार्डातले पूर्ण उद्या. हा, माणसाने मी सगळे बायका असतो.
अरे गुलाब भाऊ म्हणा, रोड बनवा म्हणा आमचा.
बोल बोल बोल.
गुलाब भाऊ रोड बनवा म्हणा आमचा. बोल सांग, घाबरतोय तू.
बोल बोल बोल.
पूर्ण रोड दाखवा दादा, पूर्ण रोड दाखवा तुम्ही. जा तुम्ही पुढे निघून जा लागेल.
जाय तिकडं जाय, तिकडं जाय.
हा हा
मला बोलायचंय.
बोल.
हा
काय गुलावर काका, आमचे रोड बनवा.
हे कचऱ्यामध्ये चलना पडतो.
जोरात.
गुलावर काका, आमचे रोड बनवा.
गुलाब भाऊ, गुलाब भाऊ, आमचे रोड बनवा.
बोल रे. गुलाब भाऊ, गुलाब भाऊ, आमचे रोड बनवा.
हे किती छान रोड आहे बघितले ना, हा पूर्ण रोड आहे. हा राहतात नाही. कोणता नगर आहे हा? हनुमान मंदिर वगैरे. तुम्हाला कोणाला काही बोलायचं वगैरे काही?
दादा, मी काय म्हणतो, ते तिकडच्या दोन गल्ल्या बनल्यात त्या इकडे बनायला पाहिजे बस.
तुम्हाला कोणाला काही सांगायचं? चला ना, पूर्ण राऊंड मारू ना आपण आता. इकडे घेऊन ना, आता तिकडेच निघून जाऊ ना आपण तसेच, है ना? नाही नाही
पाणी वगैरे आलंय का? पाणी वगैरे?
हे बघा साहेब, अशा परिस्थितीमध्ये अशा मुलांना आणावं लागतंय शाळेमधनं.
बोला.
हे बघा, तुम्ही इकडे बघू शकतात, संपूर्ण परिसर असा आहे. तुम्ही लागला असं थोडा आणखी पुढे या.
नाही, तुम्ही बोला नाही बोला ना.
हा,
हे बघा, हे परिस्थिती कशी रोडांची. हे बघा, हे बघा समोर. परत त्यानंतर बघा या इकडे सुद्धा बघा, इकडे पण सेम परिस्थिती आहे.
मुलीला राहू द्या सोबत, मुलीला राहू द्या सोबत.
हे बघा हे परिसर.
रिक्षा येत नाही का तुमच्याकडे?
रिक्षा नाही आहे तिकडं. हे असे रस्ते असल्या कारणामुळे रिक्षा कसं काय येणार आहे तुम्ही सांगा मला.
लाडकी बहीण योजना काढलेली ना सरकारने, ती कोणासाठी मग?
हा,
आपल्यासाठी का त्यांच्यासाठी?
मग ते हेच म्हणतो ना मी तुम्हाला, हे पूर्ण रस्त्याची समस्या आहे.
या दादांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी जे मुली असतात, लहान मुली, ते लहान मुलींना शाळेमध्ये जाण्यासाठी रिक्षाची गरज असते. पण या ठिकाणी ते रिक्षा लावायला त्यांची परिस्थिती आहे, पण या ठिकाणी रिक्षा येणार नाहीये. का की ते रिक्षावाल्याची रिक्षा इथं खराब होऊन जाते. त्याला एवढ्या का यांच्याकडनं सात आठशे रुपये महिन्याला मिळतात, पण त्याचा खर्च पाच पटीनं आहे, तर तो रिक्षावाला या ठिकाणी कसं येईल? त्यासाठी पालकांना नोकरीवरती पण जावं लागतं आणि घरी येताना बाळांना पण सुखरूप आणावं लागतं. कारण की आज अत्याचाराचं भरपूर प्रकरण वाढलेलं आहे. आता ते लहान बाळांना सुद्धा सोडू शकत नाहीत, अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. पण परंतु गुलाबराव पाटील यांना एक विनंती आहे, जनतेकडनं एक विनंती आहे, आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं एक विनंती आहे की जेणेकरून लवकरात लवकर या रस्त्यांचा आपण मार्गी लावा. आपण प्रत्येक आसोदा गावाला तुम्ही भला मोठा निधी देत आहे, शिरसोली गावाला निधी देत आहे, बऱ्याचशा गावांना निधी देत आहेत, पण आव्हाने शिवारातील या भागांना का निधी नाही देत? का रस्ते का नाही बनवत तुम्ही? गटारे का बनवत नाही? तिथं पथदिवे का लावत नाहीत?
ते हे तुम्ही आ- लवकरात लवकर हे काम करायला पाहिजे अशी या नागरिकांची इच्छा आहे. त्यामुळे या आता उद्याच्या दिवशी सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि अ, इकडचे सर्व रहिवासी, उद्या- स्थानिक रहिवासी आम्ही सर्व उद्याच्या सीओ साहेबांना निवेदन देण्यासाठी जाणार आहोत.
स्थानिक रहिवासी.
निवेदनाची दखल दहा दिवसाच्या आत नाही घेतली तर कोल्हे हिल्स परिसरातील नागरिक आणि ह्या भागा आव्हाने शिवारातील नागरिक सर्वेचे सर्वे जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चा केला जाईल. गुलाबराव गुलाबराव भाऊ की माध्यमातून तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी निधी द्यावा आणि काम लवकरात लवकर करावं, ही माझी अपेक्षा आहे आपल्याकडनं. जय हिंद, जय महाराष्ट्र. बस बंद करून द्या.
या या इकडचं इकडचं घेऊ.
बंद करून बरं कोणी उद्या येत नाही की उद्या मीडियावाले उद्या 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 बाकीचं करू उद्या तर राहू द्या ना काही.
हे पाहून घ्या एक एक. हे पाहून घ्या. ते ते समोरचं हे समोरचं घेऊन
हा मग आपण व्हिडिओ मी बातमी लावून घेईन ना माझ्याकडे देऊन चालू आहे का?
घर दाखवा घर.
हा चालतं मग येतो. चला तिथपर्यंत
ते ते घर दाखवा तिकडचे. हे पाणी आणि घर दाखवा. ते खालचे खालचे रस्ता दाखवा. हे पहा इथे केवढा खड्डा आहे तो.
काय वापर तुला, काय गाड आहे तुला, काय रिक्षा केल्या रस्त्याने?
हे पहा,
हा ना गाडा भरपूर चालू रस्ता नाही तर काय होणार हो, गाड चिखल होईलच ना. तिकडे तिकडे जा.
हा जो मुरुम टाकलेला आहे ना, हा शंभर रुपये वर्गणी करून सण मुरुम टाकलेला आहे सर्वांनी. शंभर शंभर रुपये वर्गणी जमा करून सण मुरुम टाकलेला आहे. हा समोरचा जो टाकलेला आहे तो.
आपल्याला इकडे जायचं ना.
हा इकडे
बस बस पुश करून
बंद करून बंद करून.
स्टॉप कुठे?
रस्ता त्याचं फिनिश.